अकोला तालुक्यातील गीतानगर परिसरात उभ्या केलेल्या आर्थिक जाळ्यातून शेकडो गुंतवणूकदारांना लाखोंनी लुबाडणाऱ्या ताकझुरे अर्बन निधी लिमिटेड प्रकरणाचा भंडाफोड होताच जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अठरा नोव्हेंबर रोजी झालेल्या पहिल्या तक्रारीनंतर एकोणीस नोव्हेंबर रोजी पुन्हा एक गंभीर तक्रार दाखल झाली असून फसवणुकीचा हा घोटाळा आता मोठ्या आकारात समोर येत आहे. विलास महादेवराव हनुमते, वय एकोणपन्नास, राहणार सिंदखेड मोरेश्वर, तालुका बार्शीटाकळी यांनी दिलेल्या तक्रारीत संस्थेचे अध्यक्ष तुषार मनोहर ताकझुरे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी कटकारस्थान रचून, संगनमत करून, बनावट कागदपत्रे वापरून आणि उच्च व्याजाचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांना लाखोचा गंडा घातल्याचे आरोप केले आहेत. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार प्रमिलाताई ओक हॉल येथे झालेल्या सभेत पंधराशे लोक जोडले गेले असा दावा करून विश्वास संपादन करण्यात आला. गीतानगरात निधी अर्बन बँक आणि तुषार गृह उद्योग उघडून लोकांना गुंतवणुकीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर जाळ्यात ओढल्याचे तक्रारीत नमूद आहे. दरम्यान जिल्ह्यातून या प्रकरणाशी संबंधित तक्रारींचा अक्षरशः पूर येत असून प्रत्येक तक्रारीत नवे पीडित आणि नवी फसवणूक समोर येत आहे. नागरिकांमध्ये आमच्या मेहनतीच्या पैशाचा हिशोब कोण देणार असा संताप उसळला आहे.
ती अर्बन बँक काढली ताकझुरे त्यांनी, नंतर पुन्हा गृहोद्योग पण सुद्धा काढला, ऑफिस पण काढलं त्यांनी आणि आम्हाला सर्वांना असं विश्वास घेऊन त्यांनी फसवणूक बिल केली. आम्ही दाखवलं आम्हाला त्यांनी की बा आम्ही बा तुम्ही जर पैसे भरले तर तुम्हाला दहा दहा पर्सेंट तुम्हाला देऊ, आम्ही व्याजदर देऊ, गृहोद्योगमध्ये आम्ही गुंतवणूक करू, हे तुमचंच गृहोद्योग समजा आणि याचा जो नफा मिळणार आहे तो तुम्हाला देऊ आम्ही बा पूर्ण भारतभर की महाराष्ट्रभर आम्ही हे शॉप शाखा ओपन करू. प्रत्येक गावाला त्यांनी दुकान पण दिले. असं करून त्यांनी सर्वांना फ्रॉड करून त्यांनी लाखो रुपये घेऊन तो पळून गेला.
जिल्ह्यातील सर्वच भागात या घोटाळ्याची चर्चा तापली असून गुंतवणूक सुरक्षेबाबत भीतीचे सावट गडद झाले आहे. या सतत उघड होणाऱ्या तक्रारींमुळे अकोला जिल्ह्यातून लुबाडणुकीचा एक प्रचंड महाघोटाळा समोर येत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अशा अर्बन निधी संस्थेची पुन्हा छाननी करावी, लेखापरीक्षण करावे आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी जनतेकडून मागणी तीव्र होत आहे.
आज आम्ही जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये तुषार मनोहर ताकझुरे यांनी जी आमची फसवणूक केली त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला वैयक्तिकरित्या रिपोर्ट देण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांनी आम्हाला असं आम्हीच दाखवलं होतं, एका लाखाला दहा हजार रुपये तुम्हाला असं परत देऊ असं त्यांनी आम्हाला हे दाखवलं होतं. त्याचबरोबर अन्नदाता योजनासुद्धा त्यांनी काढली होती. आम्ही अन्नदातामध्ये साठ हजार रुपये गुंतवले. त्याचबरोबर डेली कनेक्शनचं असं एकामागून एक त्यांना ते आमच्यावर हे टाकत गेला आणि आम्ही ते करत गेलो. अन्नदाताचे साठ हजार रुपये आणि डेलीचे तीस हजार रुपये आणि माझ्या पत्नीच्या नावाने चार लाख रुपये, माझ्या नावानं पाच लाख रुपये अशी एकूण मी नऊ लाख नव्वद हजार रुपये यामध्ये गुंतवणूक केली आणि त्यांनी आम्हाला परत काहीच दिलं नाही. अशी आमची फसवणूक करून तो या ठिकाणाहून फरार झालेला आहे. म्हणून या त्या संदर्भात आम्ही अ, तक्रार देण्यासाठी जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
आज रोजी सोळा जणांनी
आज रोजी सोळा जणांनी आम्ही या ठिकाणी एकोणीस जणांनी आज रोजी एकोणीस जणांनी, काल काही लोकांनी दिले, परवा काही लोकांनी दिले, आज आम्ही एकोणीस लोकांनी या ठिकाणी अ, वैयक्तिकरित्या अ, रिपोर्ट या ठिकाणी अ, पोलीस स्टेशनला दिलेले आहेत आणि याच्यापासून न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही ठाणेदार साहेबांना सुद्धा विनंती केली की आम्हाला याच्यामधून न्याय मिळवून द्यावा.
एकोणीस न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
गुंतवणूकदारांच्या वाढत्या संतापाचा विचार करून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी तक्रारीतून स्पष्टपणे करण्यात आली आहे. प्रशासनावर आता त्वरित आणि निर्णायक पावले उचलण्याचे दडपण वाढत चालले आहे. प्रतिनिधी संतोष माने.